हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बनवणार आहे चिकन बिर्याणी. त्यासाठी आपल्याला कोथिंबीर, पुदिना, मिरची, आलं लसूण याची आपण पूर्ण पेस्ट करणार आहे. आणि ती पेस्ट आपण या चिकनला लावून घेणार आहे. आता आपल्या याची पेस्ट करून झालेली आहे. आता आपण हे चिकनला आपण ही पेस्ट टाकून घेतलेली आहे चिकनमध्ये. आता आपण त्याच्यात थोडीशी जिरा, एक चमचा जिरा पावडर,
दोन चमचे.
लाल तिखट, आपल्याला जसं तिखट पाहिजे थोडंसं आधी आम्ही टाकू लावून घ्यायचं आपण. थोडीशी हळद, धनिया पावडर थोडीशी, आणि मीठ थोडंसं. आपण चिकनला बिर्याणी मसाला थोडंसं आधी लावून घ्यायचं आपण. हां, बस. थोडंसं दही वरच्यावरती आपण तेल टाकून घेऊया. आता हे मसाले, दही आणि तेल हे सगळं आता आपण एकजीव करून घेऊया चिकनला. आता आपण सर्व मसाले लावून घेतलेले आहेत, मॅग्नेट करून ठेवलेले आहेत.
ग्रीन टी पितो का?
हे आता आपण कमीत कमी अर्धा तास आपण ठेवून द्यायचं. कलर आता छान दिसतोय ना. बऱ्याच दिवसात तुम्हाला चांगली रेसिपी दाखवते आहे मी. आता आपल्याला बिर्याणीसाठी कांदा फ्राय करायचा आहे. कांदा आपण बारीक कापून घेतलेला आहे. आता त्याला आपल्याला फ्राय करायचं आहे. फ्राय आपण टोपात नाही करणार आहे, आपण हे हे फ्राय आहे त्याच्यात आपण करणार आहे. आता ह्याला आपण पेपर लावून घेतलेला आहे. आता आपण ह्याला फॉईल पेपर टाकलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल आपण त्याला लावलेलं. आता याला कांद्याला थोडंसं आपण तेल लावायचं. खूप कमी प्रमाणात तेल लागतं आपल्याला. जसं आपल्या टोपात तेल लागतं तसं तेल नाही लागत. तर व्यवस्थित याला चोळून घ्यायचं आपण. आता आपण हे सगळं पसरून कांदा आहे तो पसरून घेऊया. व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण ह्याला फ्राय करायला ठेवूया.
आता आपण हे एअर फ्रायरमध्ये टाकतोय. आता याला आपण पहिल्यांदा वन फिफ्टी डिग्रीवर दहा मिनटं ठेवणार. वन फिफ्टी डिग्री सेट केला आहे आणि टाईम आपण वाढवून दहा मिनटं करू आणि स्टार्ट करू. आणि याला मधून मधून दोन चार मिनिटांनी काढून हलवायचं.
आता आपण आता आपण एअर फ्रायवरती ठेवलेलं आहे माझ्या सुनेनी. आता पुढे बघा तुम्ही, हे नवीन घेतलेलं आहे.
तेल कमी खाणाऱ्यांसाठी सोपं. आता आपली पाच मिनटं झालेली आहेत.
आता आता आपण याला उघडून चेक करूयात कसे. तर याला जरा आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
मध्ये मध्ये भाजलेलं दिसते ना.
कॉर्नरच्या मध्ये घेऊयात, मधले कॉर्नरला टाकू.
मध्ये एकदा आपण हे व्यवस्थित हलवून घेऊया. हां,
आता आपण याला परत रिझ्यूम करूया. आपण स्टॉप केलं होतं, पॉज केलं होतं, तर परत त्याला स्टार्ट करू. उरलेले चार मिनटं होतील. आता आपले वन फिफ्टी डिग्रीवर पंधरा मिनटं दहा मिनटं झाले आहेत. आता याला वन थर्टी डिग्रीवर अजून दहा मिनटं करायचं आहे. याला आपण हलवून घेऊ परत आणि वन थर्टी डिग्रीवर टेन टू फिफ्टीन मिनिट्स अजून करायचे त्याला. परत मी सेट करेल, टेम्परेचर वन थर्टी करते आणि मी टाईम पंधरा मिनटाचा सेट करते. लवकर झाले तर लवकर बाहेर काढू, नाहीतर पंधरा मिनटं होऊ देऊ.
आता इथे आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे, बासमती तांदूळ घेतलेले आहे आपण. तो सातशे ग्राम आपलं चिकन होतं, त्याच अंदाजे म्हणजे सातशे ग्रामच मी तांदूळ घेतलेला आहे. आता इकडे मी तांदूळ शिजवण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे तापत. पाणी आपण तापत ठेवलेलं आहे गरम करत. त्याच्यामध्ये आता आपण हे एक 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 करून खडे मसाले टाकून घेऊया. तेजपत्ता,
सावित्री, एक इलायची, टाकू मिरे दहा बारा काळी मिरी, दालचिनी दोन तुकडे, लवंगा दोन चार, पुदिना घेतला आहे जरा, आणि दोन मिरचीचे उभे काप करून मिरच्या.
हां, काळी मिरी. आता ह्याच्यात आपण ते मसाले व्यवस्थित पाणी शिजून घेते, म्हणजे सगळं जो म मसाल्याचा वास वगैरे आहे ना ते पूर्ण अर्क आपल्या पाण्यामध्ये मिक्स होऊन जाईल. गरम पाण्यामध्ये थोडंसं तूप एक चमचा असं, थोडंसं मीठ, मीठ आपण म मॅरिनेट केलं चिकन त्याला पण लावलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ ह्याच्यात पण ते टाकून घ्यायचं आणि एक चमचा तेल येऊन देऊया पाण्याला आपल्या. आता आपल्या पाण्याला व्यवस्थित उकळ आलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण आपला भिजलेला तांदूळ टाकून घेऊया. आता आपण तांदूळ पूर्ण टाकून घेतलेला आहे पाण्यात. आता आपला अर्धा शिजेपर्यंत आपण गॅसवरती असं शिजत द्यायचं. आता आपल्याबरोबर वीस मिनटं झालेली आहे. कांदा आपला मस्तपैकी भाजून झालेला आहे. कमी तेलात छान कांदा भाजून झालेला आहे.
चिकन मॅरिनेट झालंय. आता याला फोडणी घालून घेऊ, शिजवून घेऊया.
आता आपलं चिकन मॅरिनेट करून अर्धा तास जास्त झालेला आहे. आता आपण त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजेच फोडणी द्यायची आपल्याला. ऑलरेडी तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा परतून घेऊया आपण. इकडे आपला भात शिजत आहे. आता आपला भात सत्तर टक्के शिजून झालेला आहे आणि उरलेला तीस टक्के आहे तो आपण ग्रेव्हीमध्ये शिजून घेणार आहोत. त्यामुळे आता आपण गॅस बंद करून तांदूळ आपण काढून घेऊया. आता आपण भात काढून घेतलेला आहे. कांदा शिजत आहे. कांदा व्यवस्थित ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपण त्याला फ्राय करत राहायचं. कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. त्याच्यावरती कोथिंबीर, पुदिना त्यालाही व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट, लाल तिखट आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे ऑलरेडी, त्यामुळे आता थोडंसं आपण टाकणार आहे. थोडीशी धनिया पावडर आणि बिर्याणी मसाला. हो, तसं थोडं थोडं आपण त्याला मॅरिनेट करताना चिकनमध्ये टाकलं होतं, म्हणून आता याच्यामध्ये आपण एक एक चमचा ॲड केलेला आहे. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल थोडीशी तर तुम्ही अजून मसाला ॲड करू शकता. आपण याला व्यवस्थित शिजून घेऊया मसाल्यांना आणि मसाले आपले छानपैकी शिजले की त्याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. आता आपण याला चिकन टाकून घेतलेलं आहे. आता मस्तपैकी याला थोडंसं शिजवून द्यायचं, जास्त शिजवायचं नाही, कारण आता जर बिर्याणीमध्ये आपण जो भात शिजवणार आहे त्याच्यामध्ये आपण चिकन पण तसं शिजवायला पण सत्तर टक्केच आपण शिजवून घ्यायचं. आता आपण हे तेलात व्यवस्थित परतून घेतलेलं आहे छानपैकी. आता याच्यावरती आपण टमॅटो असे पातळ पण बा लांब असे कापलेले आहेत, त्याला पण वर आपण नुसतं हलवून घेऊया वरून. मस्त वास सुटलेला आहे. आणि थोडा वेळ झाकण ठेवायचं त्याला. तर आपण झाकण ठेवलेलं आहे याच्यावर. पाच पाच मिनटासाठी आपण ठेवायचं, पण मध्ये मध्ये आपण येऊन बघायचं, नाही तर खाली लागून जाईल ना ते, म्हणून. आता आपण थोडंसं उघडून बघूया त्याला. हो, तेल मस्त सुटलेलं आहे, छान तेल सुटलेलं आहे.
खरोखर ही रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला खरोखर ना आवडेल ती, नक्की आवडेल तुम्हाला ती. कारण हे बघून ना मला तोंडाला पाणी सुटलेलं आहे. ही सुनबाईची रेसिपी आहे माझ्या. थोडंसं त्याच्यात पाणी, आपल्याला ग्रेव्ही लागेल म्हणून पाणी ओतले.
गरम पाणी.
आता परत आपण व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण वा वाफ येण्यासाठी झाकण ठेवूया. आता आपण झाकण ठेवूया. झाकण काढून घेतले. हे बघा, झाकण काढल्या काढल्या कसं तेल दिसतं छानपैकी ना. याला व्यवस्थित परतून घेऊया. आता हे आपण चिकन शिजलं आहे काय बघायचं आपल्याला. शिजलेलं आहे, सत्तर टक्केपेक्षा जास्त शिजलेलं आहे चिकन. आता हे व्यवस्थित आपलं झालेलं आहे. आता याला गॅस आपण बंद करूया. शिजलेलं आहे सत्तर टक्के आपलं चिकन. टोपाला आता आपण थोडंसं ते तूप लावून घेऊया. व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. आता खाली ग्रेव्ही टाकायची चिकनची, ते व्यवस्थित आपण पसरून घेऊया. व्यवस्थित ग्रेव्ही लावून घेतलेली आहे. त्याच्यावरती आता आपण भात टाकूया. तो पसरून घेऊया व्यवस्थित.
पॉज करा.
आता आपण भात व्यवस्थित पसरून घेतलेला आहे. हे बघा, खाली आपलं चिकन आहे, वरती भातला आहे. आता वरती कांदा टाकूया आपण. आता कांदा व्यवस्थित पसरून घेतला आहे. वरती पुदिनाची लेअर देऊया. दोन तीन मिरच्या, अद्रकचं थोडंसं पातळ बारीक कापून घेतलेले अद्रकचे तुकडे आणि केसर थोडंसं वरून टाकून घेऊया. लावून झालेलं आहे. आता त्याच्यावरती परत आपण चिकनची लेअर टाकूया. चिकनची पण आपली लेअर देऊन झालेली आहे. आता वरती आपण परत भात टाकून घेऊया, त्याची पण लेअर करूया एक. भात व्यवस्थित पसरून झालेला आहे, हे बघा. त्याच्यावरती आता आपण परत कांद्याची लेअर देऊया. हे बघा, वरती परत पुदिना, कोथिंबीर याचे लेअर देऊया. मिरच्या टाकायच्या उभ्या, जशी खाली आपण लेअर टाकली तशीच आता वरती पण टाकायची आपण. थोडंसं आपलं केसरचं हे टाकायचं.
पूर्ण टाक. आता वरती थोडंसं तूप टाकून घेऊया आपण.
चमच्याने टाकते दुसरं.
व्यवस्थित टोप सजलेलं आहे बिर्याणीसाठी. हे बघा, तूप बीप सगळं व्यवस्थित टाकलेलं आहे. केसर पण आपलं टाकून झालेलं आहे. आता ह्याला आता आपण बिर्याणी ठेवलेली आहे बारीक गॅसवरती. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. पाच ते सात मिनिटासाठी असंच शिजू द्यायचं. आपण बिर्याणीची हालत बघूया आपली काय आहे ते. आपण झाकण काढून घेतलेलं आहे. मस्त छान झालेलं आहे. वा, मस्त झालेले आहे.